रेल्वेमध्ये तिकीट तपासणीस पदावर नोकरी लावण्याचा आमिष दाखवून सेवानिवृत्त लष्करी जवानाची 17,27,000 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत सुरेश नाईक यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संजीवनी पाटणे आणि शुभम मोड अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पाटणे या लष्करी जवानांच्या पत्नी असल्याचं सांगून नातेवाईकांना नोकरी लावण्याचा आमिष दाखवून अनेकांची फसवणूक केली आहे. याबाबत पिंपरी चिंचवडमधील निगडी पोलीस ठाणे, सातारा येथील रहिमतपूर पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल असून किमान 10 जणांची या महिलेनं फसवणूक केली असल्याचं फिर्यादी सुरेश नाईक यांनी सांगितलं. याबाबत पोलिसांनी सांगितले की आरोपी संजीवनी पाटणे हिनं फिर्यादी यांना आपण रेल्वे विभागात TC पदावर नोकरी करत असल्याचं सांगितलं. रेल्वेत नोकरी असल्याबाबतचे TCचे I card, बिल्ला आणि इतर कागदपत्र पाठवून त्यांचा विश्वास संपादन केला. फिर्यादी यांची भाची आणि पुतणी यांना रेल्वेत नोकरी लावते असं सांगून त्यांच्याकडून पैसे घेतले. फिर्यादी यांची भाची यांना रेल्वेतील नियुक्तीचं बनावट पत्र तसेच पुतणी हिला नोकरीस लावल्याबाबत पैसे भरल्याची बनावट बँक रिसीटचा फोटो फिर्यादीला पाठवून त्यांची फसवणूक केली. लष्करी जवानाची पत्नी असल्याचं आणि पती यांना ब्रेन ट्यूमर आजार असल्याचं खोटं सांगितलं. त्यांच्याकडून औषध उपचाराकरिता वेळोवेळी पैसे घेतले. रेल्वेतील नोकरीबाबत नियुक्तीचं पत्र बनावट असल्याचं समजल्यावर त्यांनी पैसे परत मागितले तेव्हा फिर्यादी यांना बँकेचे कर्ज मंजूर झाले की पैसे परत करते असं सांगून टाळाटाळ केली. फिर्यादी यांनी परत पैसे मागितल्यावर एकानं फिर्यादी यांना फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्या पैसे परत करण्याची शक्यता नसल्यानं शेवटी नाईक यांनी पोलिसांकडे धाव घेऊन फिर्याद दिली असून वानवडी पोलीस तपास करतायत.